Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येत्या 22 जानेवारीला अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर धुळ्यात देखील राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत असून पांझरा नदी पात्रात हे मंदिर उभारण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. माझे शहर माझी अयोध्या या संकल्पनेवर आधारित हे मंदिर उभारण्यात येत आहे. 22 जानेवारीला संपूर्ण देशवासियांसाठी आनंदाचा आणि भक्तिमय वातावरण निर्माण करणारा दिवस असून या दिवशी अयोध्येत राम मंदिराचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात केले जाणार आहे. राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन करण्यात आलेले असताना धुळे शहरात माझे शहर माझी अयोध्या या संकल्पनेवर आधारित पांझरा नदी पात्रात अयोध्या येथील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येते. तसेच या ठिकाणी रामलल्लाची मूर्ती देखील स्थापन करण्यात येणार असून अयोध्याप्रमाणेच विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले जाणार आहे.
22 तारखेला अयोध्यात जे राम मंदिरचं प्राणप्रतिष्ठा आहे, तसंच अयोध्याचं मंदिरची प्रतिकृती धुळे शहरात आपण उभारत आहोत. तशीच प्रतिकृती या ठिकाणी आपण उभारून 22 तारखेला रामललांचं या ठिकाणी ठेवणार आहोत आणि 10 दिवस संपूर्ण जनतेसाठी दर्शनासाठी आणि या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणावर आपण जत्रा आणि उत्सव साजरा करणार आहोत. पूर्ण शहर, जेवढेही मंदिर आहेत प्रमुख मंदिर, त्यांना लाईटिंग, शहरातील झाडं यांनाही लाईटिंग, असं एक भव्य दिव्य उत्सव या ठिकाणी 22 ते 30 तारखेपर्यंत आपण साजरा करणार आहोत.
या मंदिराची प्रतिकृती निर्माण करण्याचे काम गेल्या 20 दिवसांपासून सुरू असून मंदिराची लांबी 105 फूट, रुंदी 60 फूट तर उंची 45 फूट असणार आहे. यासोबतच मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे देखील आयोजन केले जाणार आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.